सावधान सावधान सावधान. शरदचंद्र पवार साहेब, उद्धव ठाकरेपासून सावधान राहण्याची हीच वेळ. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात सेकंड ओपिनियन. मित्रांनो, आज परत एकदा आपण एका खमखमीत न्यूजवरती चर्चा करणार आहोत. त्याच्याकडे वळण्याआधी प्लीज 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 माझ्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची रीच वाढेल. मित्रांनो, या 2-3 दिवसातली खबर म्हणजेच न्यूज तुम्ही ऐकली असेल, पण मराठी मीडियाने त्याला इग्नोर केलं, कारण की मराठी मीडियाच्या पथ्याशी पडणारी ती न्यूज नाही. मराठी मीडिया जो मोठ्या साहेबांच्या नेहमी चरणाशी विलीन राहतो किंवा स्वतःला समर्पित करतो, त्यांच्यासाठी ही न्यूज म्हणजे स्वप्नासारखी, एक भयभीत स्वप्नासारखी. जर असं झालं तर कसं होणार? होय मित्रांनो, ती न्यूज म्हणजे काय की उद्धव ठाकरे आणि Devendra fadnavis यांची भेट झाली. तर सकाळी 9 वाजता वाजणारा भोंगा म्हणून प्रसिद्ध असलेले संजय राऊत हे दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांना भेटले. मित्रांनो, या खबरीचं भांडफोड करणारे होते कोणतं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा किंवा पदाधिकारी म्हणा, सिद्धार्थ मोकळे. मित्रांनो, त्यांनी कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ प्रूफ किंवा फोटो प्रूफ हा मीडियासमोर दिला नाही. पण मित्रांनो, ते म्हणतात ना की जिथे धूर निघलाय तर आग लागलीच असेल. Every stereotype is based in some truth. प्रत्येक अफवेमध्ये थोडं का होईना पण सत्य तर नक्कीच राहतं. तर मित्रांनो, ही जे गोष्ट किंवा ही जी न्यूज आता मीडियामध्ये चालली किंवा 2-3 दिवसाआधी मीडियामध्ये चालली, याचा महाराष्ट्रातील राजकारणावरती काय प्रभाव होऊ शकतो आणि महाराष्ट्रातील राजकारण कुठल्या प्रकारे वळण घेऊ शकतं आणि खरंच उद्धव ठाकरे हे Devendra फडणवीसांना भेटू शकतात का? कारण की गेल्या 3 वर्षामध्ये किंवा गेल्या 5 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंचे परतीचे द्वार किंवा परतीचे दारं म्हणा किंवा परतीचे दोर म्हणा, ते एकतर बंद झालेत किंवा दोर हे शरदचंद्र पवार साहेबांनी कापून टाकले. कोणत्याही व्यक्तीकडे वापस जाण्यासाठी ते म्हणतात ना की वापस येण्यासाठी तोंड लागतं. तुम्ही एवढे दूर जाऊ नका की तुम्ही वापसच येणार नाही. उद्धव ठाकरेंना BJP आणि अमित शाह, नरेंद्र modi यांच्यापासून शरदचंद्र पवार साहेबांनी अतिशय चाणाक्ष पद्धतीने असं दूर केलं की सगळ्यात आधी अमित शहा आणि नरेंद्र मोदीवरती टीका करायची असेल, ती पण शेलक्या भाषेमध्ये टीका जर कोणा करणारं व्यक्तिमत्व भारतात जर असेल तर ते उद्धव ठाकरे, सकाळी 9 वाजता वाजणारा भोंगा म्हणजेच संजय राऊत हे आहेत. अतिशय खालच्या लेवलवरती जाऊन अतिशय वाचाळवीर, अतिशय वाचाळवीर किंवा अतिशय शेलक्या भाषात Devendra fadnavis असतील, दिल्लीतले मोठे मोठे नेते असतील, त्यांच्यावरती कंटिन्युअस उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील हे टीका करत राहिले.
त्याचा परिणाम असा झाला की बीजेपीकडे जाणाऱ्याचे दोर किंवा बीजेपीकडे जाण्याचे दरवाजे हे शरदचंद्र पवार साहेबांनी उद्धव ठाकरेंचे बंद केले. पण मित्रांनो म्हणतात ना, राजकारणात कुणी परमनंट शत्रू नसतं आणि कुणी परमनंट मित्र नसतं. Only interest are permanent. फक्त इंटरेस्ट, पॉलिटिकल पार्टी, त्याचे स्वार्थ हे परमनंट असतात. आयडिओलॉजी म्हणा, मित्र म्हणा, शत्रू म्हणा, हे परमनंट नसतात. तर मित्रांनो, अशी कोणती परिस्थिती आली आहे की उद्धव ठाकरे यांना Devendra fadnavis आंना भेटावं लागते? एक त्याचं कारण म्हणजे आता याच्यामध्ये आपण प्रॉबेबिलिटीज डिस्कस करतोय की उद्धव ठाकरे जर Devendra fadnavis आंना भेटले असतील तर त्याचे कारण काय आणि भेटले असतील त्याचे कारण काय, तर त्याचा इम्पॅक्ट येणाऱ्या राजकारणावरती कसा होईल. सगळ्यात आधी उद्धव ठाकरे हे जर Devendra fadnavis आंना भेटले असतील तर त्याचे इम्पॅक्ट आणि त्याचे कारण काय असू शकतात याच्याबद्दल बोलू. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची होणारी दमछाट, किंवा ते म्हणतात ना की गुदमरला माणूस हवेत येण्यासाठी किंवा स्वच्छ शुद्ध हवेसाठी काही पण करू शकतो. त्याच प्रकारची परिस्थिती आज उद्धव ठाकरेंची झाली आहे. उद्धव ठाकरेंची तिथे ना पत उरली ना तिथे व्हॅल्यू उरली त्यांची. त्याचं कारण असं की ज्या प्रकारे उद्धव ठाकरे काही दिवसाआधी सोनिया गांधी यांच्या चरणीशी विलीन होण्यासाठी किंवा समर्पण दाखवण्यासाठी की मी तुमचाच आहे हे दाखवण्यासाठी दिल्लीत 3 दिवस तळ ठोकून बसले. तर सोनिया गांधी यांची भेट झाली की नाही, राहुल गांधी यांनी किती वेळ दिला हे माहिती नाही, पण खरगे असतील, महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी असतील, त्यांना भेटून ते वापस आले. तर का तर मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे तुम्ही घोषित करा. पण अशा प्रकारची कुठलीही ग्वाही देण्यासाठी काँग्रेसनी तर त्या खालोखाल शरदचंद्र पवार साहेबांनी नकार दिला. तर उद्धव ठाकरे ज्या कारणासाठी 2019मध्ये भारतीय जनता पार्टीपासून दूर गेले होते तेच कारण जर तिथे त्यांना भेटत नसेल तर महाविकास आघाडीमध्ये राहण्याचा फायदा काय? दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंना मिळण्यासारखं काय आहे? उद्धव ठाकरेंजवळ जवळपास 16% मतदार किंवा 16% वोट पर्सेंटेज ज्याला म्हणतो आपण ते त्यांच्याजवळ हक्काचं होतं. पण मित्रांनो, Eknath Shinde यांनी shivsena ताब्यात घेतल्यानंतर जे कट्टर शिवसैनिक होते किंवा जो कडवा शिवसैनिक होता, जो उद्धव ठाकरे यांच्या मागे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जुळला होता, यांच्या नावामुळे जुळला होता, तो सुद्धा देखावला गेला. हा, सुरुवातीला उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूतीची लोकांमध्ये भावना होती की उद्धव ठाकरे यांच्याशी Eknath Shinde साहेबांनी गद्दारी केली असेल किंवा अजून काय 100-50 खोके एकदम ओके, चहा वाटी बाटी चलो गुवाहाटी अशा प्रकारच्या ज्या काही शब्द आणि मनी बाहेर पडल्या, ते काय झाली काय डोंगर हे तुम्ही सगळं ऐकलं असेल. आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून खाली यावं लागलं तेव्हा भरपूर सारे लोकांचे मन दुखले गेले की बाळासाहेबांच्या पुत्राला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं गेलं. पण जसं जसे दिवस पार पडले आणि जसे जसे Eknath Shinde हे लोकांच्या मनामध्ये बसले, जसं जसं Eknath Shinde हा साधा भोळा दिसणारा माणूस, हा सर्वसामान्य माणूस, हा सर्वसामान्य नेता किंवा हा सर्वसामान्य कार्यकर्ता लोकांच्या मनामध्ये बसला.
आणि मुख्यमंत्री पदावर त्यांनी ठास उमटवली. लोकांमध्ये जाऊन मिळणं, रात्रीपर्यंत काम करणं, लोकांच्या समस्या ताबडतोब सॉल्व्ह करणं किंवा वेगवेगळ्या योजना याच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये आपली आपुलकीची भावना निर्माण करणं किंवा प्रगतिशील विकास असेल किंवा मेट्रोचे कामं असेल, विकास कामं असेल, मेट्रोचे कामं, रोड कामं असेल, समृद्धी महामार्ग जसं तुम्हाला माहिती आहे, तशा प्रकारचे कामं करून विकास पुरुष ही एक त्यांनी त्यांची इमेज बनवली. जसं गडकरी यांची एक विकास पुरुष इमेज आहे, त्यांना रोडकरी म्हणतात, तसंच महाराष्ट्रामध्ये मोठमोठे हायवे, समृद्धी महामार्ग जो एशियातला सगळ्यात लॉंगेस्ट हायवे आहे, तो बांधण्याचं काम पूर्णत्वास नेण्यामध्ये Eknath Shinde यांची मोठी भूमिका आहे. तर अशा प्रकारची इमेज आणि मेकओव्हर त्यांनी केलं. तर मित्रांनो, ह्या Eknath Shinde साहेब हे मोठे झाले हे नक्कीच उद्धव ठाकरे यांना पाहवलं जात नाही. एकीकडे Eknath Shinde यांची बार्गेनिंग पॉवर BJP सोबत वाढत असताना जर Devendra fadnavis हे उद्धव ठाकरे यांना मिळाले तर त्याचा इम्पॅक्ट एकनाथ शिंदेला प्रेशराईज करण्यासाठी किंवा Eknath Shinde साहेबांना रेस्ट्रिक्ट करण्यासाठी होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे जो गेलेला मतदार आहे आपल्यापासून, जी लोकांची आत्मविश्वास आपल्यापासून उडतोय आणि ज्या हिरव्या मतांवरती आपण स्वावलंबी झालोय, परावलंबी झालोय, हिरव्या मतांवरती आपण कम्प्लिटली डिपेंडंट झालोय आणि ज्या मातोश्री समोर कुणाची यायची हिंमत नव्हती होत तिथे हे हिरवे गोळा होऊन, तिथे हा मुस्लिम समाज गोळा होऊन उद्धव ठाकरे यांना गद्दार म्हणण्यापर्यंत त्यांची मजल जाते. याच्यावरून त्यांचं हे लक्षात आलं की आपण आपली पत गमावली आहे आणि ती जर पत परत वापस मिळवायची असेल तर आपल्याला पुन्हा एकदा BJP सोबत जाणं गरजेचं आहे. मुख्यमंत्रीपद हे सगळ्यात मोठी डिमांड. उद्धव ठाकरे यांचं जर आज स्वप्न कोणतं मोठं असेल तर मी मुख्यमंत्री पदावरून खाली झालो, मला परत एकदा मुख्यमंत्री व्हायचं, मी पुन्हा येईल, हे जे Devendra fadnavis 2019मध्ये म्हणले होते ते जरी उद्धव ठाकरे म्हणत नसतील आणि ते म्हणत असतील की मला मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडत नाहीत, पण दिल्लीश्वराच्या शरणी जाऊन मला मुख्यमंत्री पद, मला मुख्यमंत्री घोषित करा, हे मागणी घेऊन जाणारे सुद्धा उद्धव ठाकरेच होते. तर निकाल असा फसला की जिथे महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांच्याशिवाय सरकार बनवू शकत नाही, तर तिथे नक्कीच एकनाथ शिंदेला जर BJP थोडंसं दूर करेल तर मी BJP सोबत येऊन परत एकदा हिंदुत्वाच्या रस्त्यावरती वापस येऊ शकतो. हा फैसला, हा निर्णय सुद्धा उद्धव ठाकरे घेऊ शकतात आणि त्यांची एकच मागणी राहील की मला मुख्यमंत्री करा. आणि BJPकडे वापस जाण्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की वोटर्सची गद्दारी केल्या जाईल, मित्रांनो 2019मध्ये महायुती सोबत लढली होती तरी प्री अलायन्स सोडून पोस्ट पोल अलायन्स उद्धव ठाकरेंनी केलं आणि फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी, हव्यासासाठी ते महाविकास आघाडीकडे गेले. ते जेव्हा परत BJPकडे येतील तेव्हा खूप कारणं सांगायची गरज पडणार नाही, कारण की उद्धव ठाकरेबद्दल असे अजून महाराष्ट्रामध्ये 10, 15, 20% लोक आहेत जे त्यांच्याबद्दल सहानुभूती ठेवतात आणि त्यांना वाटतं की परत एकदा उद्धव ठाकरे म्हणजे shivsena आणि BJPने एकत्र यावं. सगळ्यात मोठा कोणता ऑब्स्टॅकल्स जर असेल तर ते Eknath Shinde साहेब आहेत, कारण की Eknath Shinde साहेब हे ओरिजिनल shivsena घेऊन निघलेत.
त्यांना बाजूला करणं हे BJPला आता शक्य नाही, कारण की त्यांना बाजूला जर केलं तर याचा बॅकलॅश हा BJPलाच भोगावा लागेल की BJP पार्ट्यांना सोबत घेते, नेत्यांना समोर नेते, पण त्यांना वाऱ्यावर सोडते. तर हा सुद्धा मेसेज वेगळ्या पार्ट्यांमध्ये म्हणजे बाकी स्टेटच्या पार्ट्यांमध्ये असेल किंवा जो अशा प्रकारची हिंमत करण्याची ताकद ठेवतो त्या नेत्यामध्ये जर गेला तर याच्यानंतर BJP अशा ऑपरेशन्स करणार नाही. त्यामुळे BJP अशा नेत्यांना सोबत वाऱ्यावर सोडू शकत नाही, पण उद्धव ठाकरेंना काहीतरी ॲडजस्टमेंट करून वापस घेऊ शकते. तर तुमचं मत काय की उद्धव ठाकरे आणि Devendra fadnavis भेटले तर महाराष्ट्रामध्ये काही राजकीय भूकंप होऊ शकतो का? हे मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.